नमस्कार. आज मी निघालेली आहे गावाला. का तर तुम्हाला कळालंच असेल, आपण जाणार आहोत देवदर्शनासाठी, म्हणजेच गाणगापूर, अक्कलकोट, पंढरपूर आणि तुळजापूर. आणि ही आहे आपल्या गावची नदी. किती सुंदर आहे ना. घरी आल्यानंतर पटकन आवरून इथे स्वयंपाकही आवरून घेतला, कारण उद्या पहाटेच निघायचं आहे. अजून बॅग पॅकिंगसुद्धा करायची राहिलेली आहे. तर चला भेटूयात उद्या. शुभ सकाळ. आत्ता वाजलेले आहेत पहाटेचे 4 आणि मी तयार होतीये, कारण आत्ता आपण निघणार आहोत. तर सर्वात आधी आम्ही कुठे जाणार आहोत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आणि इथे मी तयार झालेली आहे. चला, आणि असा प्रवास सुरू झालेला आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि हे बघा, सूर्योदय पण किती छान चाललेला आहे. मी पहिल्यांदा असं पूर्ण सूर्योदय होताना बघितलं आहे. सूर्यास्त तर आपण कायमच पाहतो.
आभाळ नसतं तर अजून लय भारी.
किती छान आहे ना. आणि अशा प्रकारे सूर्योदय पाहता पाहता आम्ही जवळपास निम्मा अंतर कापलेलं आहे. सोलापूरच्या आसपास गेल्यानंतर ना इथे हॉटेल्स नुकतेच सुरू झालेले आहेत, म्हणून मग आम्ही इथे नाश्त्याला थांबलो आणि नाश्ता करून पुन्हा आम्ही प्रवासाला सुरुवात केली. इथे आहोंनी आम्हा दोघींसाठी छान गजरे घेतलेले आहेत. गजरे माळून हसत खेळत असा सुरू आहे हा आमचा प्रवास. तर सर्वात अगोदर आपण आलेलो आहोत गाणगापूरला. गाणगापूरचा हा इथे संगम आहे नदीचा. तर आधी इथे आपण दर्शन घेणार आणि मग मुख्य मंदिराकडे आपण निघणार आहोत. तर चला दर्शन घेऊयात. एवढं प्रसिद्ध देवस्थान आहे तरीही इथं एवढी घाण आहे, अजिबात स्वच्छता नाही आहे. असो. संगमावरती छानसं दर्शन घेऊन आता आम्ही निघालो आहोत दत्तगुरूंच्या मुख्य मंदिराकडे, श्री दत्त मंदिर गाणगापूरला. तर चला, इथे मारुतीरायाची मूर्ती किती छान आहे ना. आणि आपण आता मुख्य क्षेत्री आलेलो आहोत.
गर्दी तर आहे इथे आज, पण चला दर्शन तर छान झालं. आणि हो, आम्ही माधुकरीसुद्धा मागून खाल्ली इथे. खूप छान अनुभव होता हा. आणि मग प्रसाद म्हणून केळी वाटप केली. पुढचं देवस्थान कोणतं आहे हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओही कसा वाटला हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. चलो bye. Thank you for watching.